हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे पंचवीस जानेवारी रोजी आयोजन. शिर्डी येथील साई संगम सेवाभावी संस्था व आर झुंझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक बांधिलकी भावनेतून भव्य मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू चिकित्सा शिबिर पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते एक या वेळेत हॉटेल साई संगम वॉटर पार्कजवळ संपन्न होणार असून या शिबिराचा रुग्णांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन अध्यक्ष संदीप भीमाशंकर सोनवणे यांनी एका पत्रकाद्वारे केले आहे. सोनवणे यांनी सांगितले की शस्त्रक्रियेसाठी येणाऱ्या रुग्णांनी आधार कार्ड, रेशन कार्ड झेरॉक्स प्रत सोबत आणावी व वैद्यकीय आजार यांचे रिपोर्ट बरोबर आणावे. तसेच रुग्णांची निवास व भोजन सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. खाजगी वैद्यकीय रुग्णालयात रुग्णांना नेत्र शिबिरासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च येतो. तो खर्च गोरगरीब, सर्वसामान्य, कष्टकरी कामगार, वयोवृद्ध, निराधार, श्रमजीवी या वर्गातील लोकांना आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यामुळे सामाजिक बांधिलकी हा दृष्टिकोन ठेवून अशा शिबिराचे आयोजन केले जात आहे. या अगोदर घेतलेल्या शिबिराचा देखील लोकांना मोठा लाभ झालेला आहे. Thokhshahi news twenty फोरसाठी विशेष प्रतिनिधी किशोर पाटणी, शिर्डी.